शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय अधिवेशनामध्ये सरकारने घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ जे आहे ते एकदम शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाही. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. पीक विमा नुकसान भरपाईच्या बातम्या सर्वात आधी ऑल न्यूज मराठी या चॅनलवरती मिळतील. पहिलीच दिलासा देणारी बातमी, जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईची जाहीर रक्कम झालेली आहे. यामध्ये जालना जिल्ह्यासाठी चारशे बारा कोटी तीस लाख रुपये वाटप होणार असून बीड जिल्ह्यासाठी पाचशे वीस कोटी रुपये चौऱ्याण्णव लाख तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोनशे चौतीस कोटी रुपये वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. सरकारकडून मोठा निर्णय झालेला असून तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अपडेट दिले की तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. अजून जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. फळपीक विमा कधी भेटणार? मागील हंगामातील केळी उत्पादक राहिले प्रतीक्षेत. केळी उत्पादकांनी काढलेला पीक विमा अद्याप खात्यावर जमा झालेला नसल्याने शेतकरी आता सांगत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना जे आहे ते आता फळपीक विमा जे आहे ते मिळावा अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम नाही. महत्त्वाचे अपडेट कांद्याच्या दराबाबत. जिल्ह्यामध्ये चौऱ्याण्णव हजारापेक्षा अधिक क्विंटल कांद्याची आवक, भावामध्ये घसरण सुरूच. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील परिस्थिती, कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करा असं देखील अजित पवार यांनी पत्र पाठवले. रडण्याऐवजी राज्याच्या विकासाचे गाणे गा, विरोधकांना उद्देशून उपमुख्यमंत्री शिंदे यांची फटकेबाजी. पात्र बहिणींचे पैसे बंद होणार नाहीयेत आता, तेव्हा बंद स्पष्ट घरात होतील सध्या त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तालुक्याची यादी आपण पाहणार आहोत. कोणत्या तालुक्याला नुकसान भरपाईचा किती रुपयांचा निधी वाटप होणार त्याबाबतची अपडेट. वाशी या ठिकाणी पस्तीस हजार शेतकऱ्यांना सत चाळीस कोटी वाटप होणार आहेत, तर लोहारा या ठिकाणी चाळीस लाख रुपयांचे वितरण. मागेल त्याला सौर पंप योजना, तीन महिन्यात कनेक्शन मिळणार. उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. मागेल त्याला सौर पंप योजना तसेच तीन महिन्यामध्ये कनेक्शन मिळणार असल्याची माहिती फडणवीस यांच्याकडून आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काहींनी क्षेत्र नसताना तर काहींनी क्षेत्रापेक्षा जास्त काढला आहे पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमधील ही स्थिती आहे. क्षेत्र नसतानाच शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे, तर काहींनी कमी क्षेत्र असताना अधिक क्षेत्राचा पीक विमा काढल्याचं चित्र.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे. सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच डीबीटीद्वारे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये वाटप होणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर झालेले आहे. आता यामध्ये कोणता पुढील जिल्हा आहे, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आहे. फक्त व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार आहे. सहा लाख शेतकऱ्यांना तब्बल अतिवृष्टीचे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये डीबीटीद्वारे लवकरच वितरण देखील पाहायला मिळू शकतं. आता यामध्ये कोणते जिल्हे व कोणते तालुके आहेत त्याबाबतचे अपडेट सविस्तर पाहूयात. जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये वितरणाचे आदेश लवकरच येण्याची शक्यता आहे, कारण की मंजूर झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटी पद्धतीने ही रक्कम वाटपास आता जी आहे ती मंजुरी मिळाली असून शेतकऱ्यांना लवकरच लाभ भेटणार आहे. प्रति शेतकरी सहा हजार रुपये ते तेरा हजार रुपयांपर्यंत मदत मिळणार. सौर कृषी पंपांना लाभार्थी हिस्सा त्वरित भरावा, अन्यथा अर्ज होऊ शकतो रद्द. सौर कृषी पंप लाभार्थी हिस्सा त्वरित भरावा, अन्यथा अर्ज रद्द होऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सौर कृषी पंप लाभार्थी हिस्सा त्वरित भरून घ्या, जेणेकरून तुमचा अर्ज रद्द होणार नाहीये, अन्यथा तुमचा अर्ज देखील रद्द केला जाऊ शकतो. साडे दहा लाख सौर कृषी पंप पाहायला मिळत आहेत. अधिवेशन संपताच सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार, मुख्यमंत्र्यांनी दिली गुड न्यूज. बीड परभणी प्रकरणी आज फडणवीस उत्तर देणार. सध्या जर पाहायला गेलं तर अधिवेशन संपताच बहिणींच्या खात्यात रक्कम येईल असं देखील सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री यांच्याकडून गुड न्यूज लाडक्या बहिणींसाठी आलेल्या असून लवकरच याचे वाटप देखील होईल अशी अधिकृत माहिती. अतिवृष्टी बाधितांना नुकसान भरपाई जिल्हा प्रशासनाचे एकशे तेरा कोटींचा प्रस्ताव. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसानीचे आकडे देखील आले समोर. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. कोणता जिल्हा आहे ते देखील आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस खूप मुसळधार पावसामुळे राज्यामध्ये अतिवृष्टी झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावेळेस चांगला पाऊस बरसल्याने शेतकरी समाधानी आहेत. मात्र कामापेक्षा अधिक पाऊस काही जिल्ह्यामध्ये झालेला होता, त्याकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची गरज होती. तर त्यासाठीच आता एक प्रस्ताव पाहायला मिळत आहे. एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा हा प्रस्ताव आता दिसून येत आहे. यामध्ये यादीमध्ये नाशिक जिल्ह्याचा समावेश असल्याचं चित्र आहे. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यामध्ये याचे वितरण लवकरात लवकर वाटप केले जाऊ शकते अशी देखील माहिती मिळते. मोठी बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना आता पाच रुपयामध्ये वीज कनेक्शन पाहू शकता. शेतकऱ्यांना पाच रुपयामध्ये वीज कनेक्शन तसेच दहा गायीपेक्षा जास्त पशुपालन करणाऱ्यांना अनुदान मध्य प्रदेश सरकारचा निर्णय झालेला असून आता सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांसाठी हे खुशखबरच.
साहेब, आमचा पीक विमा दाव्याला मंजुरी मिळणार तरी कधी? नागपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार कष्टकऱ्यांचा सवाल. सध्या जर पाहायला गेलं तर साहेब, आमच्या पीक विमा दाव्याला मंजुरी मिळणार कधी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नागपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार कष्टकऱ्यांचा सवाल आहे. जर पीक विमा शेतकऱ्यांना लवकरात लवकर वाटप केला तर शेतकऱ्यांना जे आहे ते दिलासा मिळेल, कारण की गेल्या वेळेस खूप मोठे नुकसान. सीसीआयच्या खरेदी केंद्रावर सोळा हजार क्विंटल कापसाची खरेदी, लिंबाळा केंद्रावर तात्पुरती खरेदी बंद, भाव वाढवून देण्याची मागणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला चांगला भाव मिळत नसल्यामुळे चांगला बाजारभाव मिळावा अशी मागणी देखील आता पाहायला मिळत आहे. त्यातल्या त्या सीसीआयच्या खरेदी केंद्रावर आता तब्बल सोळा हजार क्विंटल कापसाची खरेदी दिसून येत आहे. लिंबाळा केंद्रावर तात्पुरती खरेदी बंद झाल्याची माहिती. मोठी अपडेट येत आहे सोयाबीनची. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी अधिकचा दर चार हजार सत्तेचाळीस रुपयांचा मिळत आहे. कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. आवकेचा विचार केला तर सात हजार सहाशे एक्केचाळीस रुपयांचा आहे. कमीत कमी दर तीन हजार नऊशे म्हणजेच की कालच्यापेक्षा अधिक दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. पन्नास रुपयांनी कमीत कमी दर वाढला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना तसेच पीएम किसानचे बारा हजार रुपये आणि सार्वत्रिक पीक विमा योजना लागू करण्याची संसदीय स्थायी समितीची शिफारशी, अखेर शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता लवकरच कर्जमाफीचा देखील लाभ मिळू शकतो. तसेच पीएम किसानचे बारा हजार रुपये आणि सार्वत्रिक पीक विमा योजना लागू करण्याची आता जी आहे ती मागणी तर आहेच, त्यातली त्यात संसदीय स्थायी समितीची शिफारस देखील दिसून आलेली आहे. यामुळे काही ना काही दिलासा मिळू शकतो. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तर दिलासा मिळणारच आहे, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पीएम किसानचे वितरण केले जाणार असल्याची देखील माहिती आता मिळत आहे. आता शेतकऱ्यांना लागली कर्जमुक्तीची आस. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सात वर्षापासून रखडली होती. आता शेतकऱ्यांना लवकरच चांगला दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची आस लागलेली असून आता लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजने सात वर्षापासून रखडले असल्याची देखील माहिती मिळत आहे. पुढे चालून लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये आता पैशाचे वितरण होणार आहे ती अपडेट आहे. आता मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं, ही बातमी शेवटपर्यंत पाहणं गरजेचंच राहील, कारण की सध्या जर पाहायला गेलं तर बावीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर त्यापैकी आता आपण काही जिल्ह्यांची यादी आलेली आहे. पाच ते सहा जिल्हे आपल्याकडे अपडेट झालेले आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकावर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. जळगाव या ठिकाणी वाटप होणार आहे. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक असेल या ठिकाणी आता रक्कम मंजूर झालेली असून तब्बल निधीचा विचार केला तर दोन हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये विदर्भ विभा विदर्भ विभागातील वर्धा जिल्ह्याचा समावेश असून नागपूर गोंदियाचा देखील समावेश आहे. तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर वाटप होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या जी आहे ती मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा देखील कॉमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण नक्कीच देणार आहोत, फक्त सबस्क्राईब करा. परभणी, हिंगोली जिल्ह्यात रब्बी हंगामात पिकांचे सहा लाखांवर विमा प्रस्ताव. रब्बी हंगामात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात रविवारीपर्यंत एकूण तीन लाख एक्केचाळीस हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांनी ज्वारी, गहू, हरभरा आदी पिकांचे मिळून एकूण सहा लाख दोन हजार आठशे तीन पीक विमा प्रस्ताव दाखल केलेले आहेत, अशी माहिती देखील मिळत आहे. सध्याचा जर विचार केला तर आता परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी चांगल्या मोठ्या प्रमाणात पीक विमा देखील उतरवला असल्याची माहिती आहे. पुढे चालून शेतकऱ्यांना काही ना काही मदत मिळू शकते. रब्बीसाठी पीक पाहणी बंधनकारकच. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बीसाठी पीक पाहणी बंधनकारकच पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळेस तुम्ही रब्बीमध्ये कोणत्या पिकाचे उत्पन्न अधिक घेतलेले आहे ते देखील कमेंट करून कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर गव्हाची पेरणी अधिक यावेळेस पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गव्हाची पेरणी देखील झालेली आहे. मात्र रब्बीसाठी आता ही पीक पाहणी बंधनकारक असणार आहे, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे. महत्त्वाची बातमी, अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता आता लवकरच काही दिवसातच लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता येणार आहे. म्हणजे एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीत आता लवकरच वितरण केले जाऊ शकते. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतील भाषणातच केली आहे मोठी घोषणा, यामुळे दिलासा. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी. आता सध्या जर पाहायला गेलं तर थंडीचा जोर ओसरलेला आहे. मात्र आता राज्यातील काही भागामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. अठ्ठावीस तारखेपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण हलकं पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी निरभ्र आकाश देखील पाहायला मिळेल. मात्र थंडीचा जोर हा कमी होणार आहे. राज्यातील बऱ्याच भागातील थंडी ही कमी होणार असल्याचा अंदाज सध्या पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.